आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांनी परीक्षेच्या संदर्भात अधिकाऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. त्या सूचना नेमक्या कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया नेमक्या सूचना कोणत्या आहेत ते. सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता रद्द करा. कॉपीसाठी मदत करणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. याच्यातल्या सूचना काय आहेत ते आपण जाणून घेऊया. दहावी बारावी परीक्षेच्या तयारीचा मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आढावा. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री उपस्थित होते. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याशी परीक्षेच्या तयारीबाबत त्यांनी संवाद साधला. इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून अठरा मार्चपर्यंत तीन हजार तीनशे त्र्याहत्तर परीक्षा केंद्रांवर, तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत पाच हजार एकशे तीस परीक्षा केंद्रांवर होणार आहे. परीक्षा केंद्र परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्टची कडक अंमलबजावणी करण्याचे निर्देश. परीक्षा केंद्रांवर व शंभर मीटर परिसरात अनधिकृत व्यक्तींना पूर्णतः प्रतिबंध करण्याचे आदेश हे दिलेले आहेत. परीक्षा केंद्रात प्रवेश देताना विद्यार्थी कोणत्याही प्रकारचे कॉपी करण्याचे साहित्य, उदाहरणार्थ पुस्तके, नोट्स, मोबाईल इत्यादी जवळ बाळगणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. भरारी पथकाद्वारे कॉपीमुक्त परीक्षेची प्रभावी अंमलबजावणीच्या सूचना ही देण्यात आलेल्या आहेत. सर्व परीक्षा केंद्रांवर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत विशेष बैठ्या पथकांची नियुक्ती करण्याचे निर्देश आहेत. बैठ्या पथकाने परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक तास परीक्षा केंद्रांवर पोहोचावे व परीक्षा संपल्यानंतर उत्तरपत्रिका कस्टोडियनकडे जमा करेपर्यंत नियंत्रण ठेवावे. संवेदनशील केंद्रांवर कार्यक्षम व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठ्या पथकात नेमणूक करण्याचे आदेश आहेत.
संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे आणि व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे पूर्णवेळ निगराणी करण्याच्या सूचना आहेत. सर्व तालुक्यातील परीक्षा केंद्रांवर पुरेसा बंदोबस्त, बैठी पथके, ड्रोन व व्हिडिओ कॅमेरे कार्यरत असावेत. यावर निगराणी ठेवण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याकरिता एक विभाग प्रमुख, उपजिल्हाधिकारी यांची नियुक्ती करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडणे ही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांची संयुक्त जबाबदारी आहे. शहरी भागात पोलीस आयुक्त व महानगरपालिका आयुक्त यांची जबाबदारी असणार आहे. इंग्रजी भाषा, गणित व विज्ञान विषयाच्या परीक्षेच्या दिवशी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संवेदनशील केंद्रांना स्वतः भेटी देण्याच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहे. इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी या दोन्ही परीक्षेच्या संदर्भात राज्य शासनाने अत्यंत महत्त्वाचे असे निर्देश दिलेले आहेत. या दोन्हीही परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आपण या निमित्तानं शुभेच्छा देऊया. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.